आपण काही कोणाच्या विरुद्ध बोलत आहोत असं नाही आहे, परंतु आपल्या विरुद्ध जो प्रोपोगंडा झाला, हल्ले झाले, बदनामी झाली, कारस्थानं झाली, मानसिक छळ झाला, त्याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे ना की तुझी आई तुमच्या घरातून म्हणजे निघून गेली, कल्याणला गेली आणि तिने असं सांगितलं की ह्यांनी मला हाकलून दिलं. तर मी तुला पहिल्यांदा हे स्पष्ट करायला सांगतोय की एक तर मी इथे येणार नव्हतो, मी तुझ्यासाठी आलो. नंतर तुम्ही असं सांगितलं की वरती राहायची सोय होईल कारण तू आजारी पडलेला आहेस वगैरे वगैरे. तर सुरुवातीला तर मी हॉटेलमध्येच राहत होतो आणि मी तर त्याच्यानंतर मात्र एकदम घटना सगळ्या बदलत गेल्या. म्हणजे तू म्हटली की मी क्लिनिक लावेन, चांगलं चालवेन आणि काळजी घेईन आणि तसं चालवलं, तू पैसे मिळवलेस वगैरे. तर मला असं वाटलं की ठीकठाक आहे, थोडे मतभेद घरातले होत राहतात. पण नंतर मग तिने अचानक ती निघून गेली, म्हणजे मुलगा आला निघून गेले वगैरे, आणि तुफान बदनामी झाली आसपास की ह्यांना हाकलून दिलं, मग आपला सामाजिक बहिष्कार टाकला. पुढे घटनाक्रम वेगळा आहे. एक प्रश्न विचारतो खरा खरा आणि तू प्रामाणिकपणे मला उत्तर दे की तिला इथून घरातून मी हाकलून दिलं का? हे कारस्थान असं केलं का मी? ती सगळ्या खोटं आणि हे तुला तुला ट्रीटमेंट दिली, खरं घेतलं
आहे.
तेव्हा केला म्हणजे ही म्हणजे सगळ्यांचा असं आहे.
हे प्री मला माहीत संबंध
माझा काय पण तितकं की मी आजारांना प्रत्येक की मला करणं हाकलून दिली हे नाही, माझा की नाही,
तुला तुला जे टोमणे मारलेले की स्वयंपाक काही पण तुला शुगर
म्हणजे मला मला बघितलं मी फक्त मी फक्त तू पेशंट तू तुझ्या कमवती वडिलांचं काळजी जसं मुलाला म्हणजे नातू तू घ्यायला पेक्षा काहीच ठेवलं, पण तिने गोष्टी जेव खाऊ घालताना शिव्या मला
आहे होऊ नये म्हणून वेळ आली तेव्हा हो शक्य करायचं. आणि याच्या साक्षी माझे
नाही सर आहे मी शंभर मला की नाही बघ शैलेश
हो
तुमच्या
हो सगळे
आणि दिले की तू आमच्या गटात म्हणजे शहरातून बाहेर
हो.
फोन करून सांगितलं नंतर तिने
नाही होती जेव्हा तेव्हाच ती एक आहोत. मला वाटलं आपण तू मी आणि ती म्हणाली की भास्करराव त्याच्यात नाही सगळे.
बसली.
आपण मुंबईत असतो तर तेव्हा हीच सांगायची आपल्याला की मनीषा तू माझी आहेस, शैलेश मला छळतो, आम्हाला तुझ्याशिवाय कोणाचा आधार नाही.
मला कोणाचा आधार नाही तुझ्याशिवाय, तूच आमचा मुलगा आहेस.
हम्म.
आणि शैलेश आणि अभय अभय प्रॉब्लेम्स सांगायची सांगायची.
आणि मग अभयबद्दल ती बोलायची. म्हणजे हा जो एक मानसिक प्रॉब्लेम चांदसकर ते सगळं राहायचं, इन्फॉर्मेशन एकमेकांना देत राहायची, एक गोष्टी अर्धवट सांगायची, अभयबद्दल सांगायचं, आपल्या शैलेश सांगायचं, शैलेशबद्दल सांगायचं, शैलीचं
आपण मरता मरता वाचलोय. हा त्यांना आपल्याशिवाय पर्याय नसतो. हो.
तेव्हा अत्यंत
दबाव तुझ्या
हे
शंभर.